मुलींनी आता पुढाकार घेऊन बालविवाह रोखले पाहिजेत, असे प्रतिपादन सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रेमनाथ ढोले यांनी केले. ते साहित्य विज्ञान प्रदर्शनाच्या उद्घाटन प्रसंगी हिरवे आश्रमशाळा येथे बोलत होते. ते बोलताना त्यांनी सांगितले की माझे शिक्षण पूर्ण होऊ द्या, तसेच लग्न करण्यासाठी मुलीचे अठरा आणि मुलाचे एकवीस वर्ष पूर्ण झाल्यावर लग्न करा असे सांगितले पाहिजे, असे सांगून मुलींना मी अठरा वर्षाची पूर्ण झाल्यावर लग्न करेन, माझे शिक्षण पूर्ण करेन, त्यानंतर योग्य जोडीदार बघून लग्न करेन अशी शपथ घ्यायला लावली. यावेळी सर्व हिरवे आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांनी आपला उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. मनुष्य हा प्रयोगशील असून त्यांनी सर्वप्रथम दगडापासून हत्यार बनवण्याचा शोध लावला, त्यानंतर चाकाचा शोध लावला, असे एक एक करत वेगवेगळ्या प्रयोगातून आपला व आपल्या देशाचा विकास करण्यास हातभार लावला. आज जरी तुम्ही शाळेत लहान प्रयोग करत असाल, परंतु उद्या तुम्ही देशाचे भविष्य असल्याचे म्हटले तर पोलीस उपनिरीक्षक विलास दरगुडे यांनी सुद्धा विज्ञान साहित्य प्रदर्शनास सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांचे कौतुक करून वाल वाहन चालवताना खबरदारी घेतली पाहिजे, अल्पवयीन मुलांनी वाहन चालवू नका, बालविवाह रोखले पाहिजेत असे मत यावेळी व्यक्त केले. शालेय शिक्षणासोबत विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा, विज्ञानाची गोडी लागावी यासाठी आदिवासी विकास विभाग प्रकल्प कार्यालयाच्या हिरवे शासकीय आश्रमशाळेत विज्ञान साहित्य प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. या विज्ञान साहित्य प्रदर्शनामध्ये विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवत बायोगॅस, आम्ल पाऊस, पाण्याची बचत, जलशुद्धीकरण, ड्रीप इरिगेशन, भूमिगत बंधारा, पर्यावरण व्यवस्थापन, ऑक्सिजन ज्वलनास मदत, गुरुत्वाकर्षण असे चौदा प्रकारचे विविध प्रयोग प्रदर्शनाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना पाहावयास मांडले होते. या विज्ञान साहित्य प्रदर्शनामध्ये ड्रीप इरिगेशन मॉडेलला प्रथम क्रमांक तर आम्ल पाऊस व बायोगॅस यांना अनुक्रमे दुसरा व तिसरा क्रमांक देण्यात आला. कार्यक्रमात शाळेचे मुख्याध्यापक आर सुसन, शालेय व्यवस्थापन समिती अनंत भुसारा, शिक्षक सोमनाथ शेवाळे, प्रदर्शनाचे पर्यवेक्षक नवीन वसावला, आरोहण संस्थेच्या स्टेम कोच कोमल चौधरी, हेमंत शिंगाडे, आश्रमशाळेतील शिक्षक व विद्यार्थी हे मोठ्या संख्येने उपस्थित होते.